नमस्ते, मी Vandana. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपल्याला अस्तरची बाही कशी जोडायची मी तुम्हाला दाखवते. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो का अस्तर कसं स्टिच करायचं, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे खास. तर आपण अगोदर सुरुवात करू बाहीपासून. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अगोदर बाही जी होती ती आपण ठेवून घेतली आणि त्याला थोडासा जॉईंट होता, आपण जॉईंट पण कसा द्यायचा आहे हे तुम्हाला मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते. आता मी तुम्हाला ज्या वेळेस बाही जोडते तर कशा पद्धतीने जोडते आणि त्याला फिनिशिंग कशी आली पाहिजे हे तुम्हाला मी सविस्तर सांगते. आता आपण जो सुईचा भाग होता तो खाली ठेवला आहे आणि त्याच्यावर आपण अस्तर ठेवलं आहे. आता दाब शिलाई द्यायची. कोणी कोणी दाब शिलाई देत नाही, पण दाब शिलाई हमेशा द्या. दाब शिलाई देताना फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. तर वरच्या साईडने पण दाब शिलाई देताना एकदम कॉर्नरला कडेलाच आली पाहिजे शिलाई, आत म्हणजे अंतर ठेवून नाही आली पाहिजे, ती व्यवस्थित दिसणार नाही. तर याचा आकार किती सुंदर आला आणि किती व्यवस्थित आला तुम्ही बघू शकता. खूप सुंदर पद्धतीने आपण याला बाही स्टिच केले.